तुळशी माळ गळा शोभे, विठ्ठल नाम हृदयी वसे, नाम घेता सुख लाभे, पंढरीची वाट दिसे. हजारो वर्षांपासून पंढरपूरच्या वारीत एक पवित्र परंपरा जपली जाते, ती म्हणजे वारकरी गळ्यात तुळशीची माळ घालतात आणि गुरुसमोर वचनबद्ध होतात व विठ्ठलाच्या पावन चरणांमध्ये आपले मन अर्पित करतात. ही साधना भक्ती आणि सात्विकतेच्या मार्गावर चालते. तुळशी विन न शोभे देह, हरिनामाविन शून्य स्नेह. ग्रंथराज ज्ञानेश्वरीच्या स्पर्शाने पावन झालेली तुळशीची माळ गुरुसमोर वचनबद्ध होऊन गळ्यात घालून घेतली की वारकरी संप्रदायाचा विधी पूर्ण होतो आणि त्या माळकऱ्याचा गळा साक्षात ज्ञानोबांच्या साक्षीने व विठ्ठलाच्या जयघोषाने परमार्थात गुंतून पडतो. हे खरे. तुळशीची माळ गळ्यात घालणे याचा गूढ अर्थ आयुष्यावर तुळशीपत्र ठेवून, सर्वस्वावर तिलांजली देऊन ही पंढरीची पायवाट, ती वारी, ती आषाढी, ती कार्तिकी चुकवायची नसते, हाच असतो. गेली हजारभर वर्ष हा वारकरी संप्रदाय जो नेहमी जयिष्णू व वर्धिष्णू स्वरूपात विशाल रूप धारण करताना दिसतो आहे, त्याचे रहस्य हे असे तुळशीच्या माळेत गुंतलेले व दडलेले आहे. वारकरी भक्ताने गळ्यात तुळशीचीच माळ का घालायची, रुद्राक्षाची का नको? सोने, रुपे, स्फटिक, पोवळे, मोती, पुत्रवंती अशा आणखीही अनेक प्रकारच्या माळा वेगवेगळ्या कामनापूर्तीसाठी वापरण्याची पद्धत असते. परंतु वारकरी संप्रदाय हा केवळ तुळशीच्याच माळेला प्राधान्य देतो. त्याचे कारण काय असावे या विषयावर आज आपण माहिती जाणून घेऊया. नाम घेता विठोबाचे निर्मळ होई चित्त, तुळशी माळ गळाधरी चाले पंढरी पंथ. तुळस म्हणजे मूर्तिमंत सात्विकता. तिचे दर्शनही सुखावह असते. तिचा स्पर्शसुद्धा प्रचंड ऊर्जा देतो. तिच्या नुसत्या अस्तित्वानेही वातावरणात शुद्धतेचा प्रवाह वेगाने प्रवाहित होऊन मन प्रसन्न आणि आनंदित होतं. भारतीय संस्कृतीने तुळशीशिवाय इतर कोणत्याही लहान मोठ्या वनस्पतीला दैनंदिन पूजेचे म्हणजेच रोजच्या पूजेचे स्थान दिलेले नाही. नास्तिकाला आस्तिक करण्याचे प्रचंड व अनुभूत सामर्थ्य फक्त आणि फक्त तुळशीतच असते. तसेच वड, पिंपळ व औदुंबर हे वृक्षही देवतुल्य मानले जातात. शिवाय तुळस, तिचे रोप, तिचे दर्शन हे सर्वांना सुलभ व कोठेही सहज उपलब्ध असणे हे आणखी एक तिचे विशेष आहे. ज्यांच्या घरी अंगणात किंवा कुंडीत तुळस असते आणि गळ्यात माळ असते, तो मनुष्य कितीही तामसी, क्रोधी, विकारवश असला तरी तो हळूहळू पण निश्चितीने शांत, सात्विक, प्रसन्न, तृप्त व समाधानी झालाच पाहिजे, असा आजवरचा अनेकांचा प्रत्यक्ष अनुभवच आहे. वारी हे जसे साधन असते तसेच तुळशीची माळ गळ्यात घालून घेणे हेही साधनच असते. गळ्यात माळ घातली की कृतार्थता येत नाही की महामंत्राचा माळेवर जप केल्याने लगेच विठ्ठल दर्शनही होत नाही व होतही नसते. परंतु या साधन मार्गामुळे मनुष्य जन्माचे याची देही याची डोळा सार्थक केलेच पाहिजे. आपण मनुष्य असून मनुष्य धर्माने वागून सतत व अखंडितपणे सत्कर्म सत्कार्य केलेच पाहिजे, अशी सत्प्रेरणा मात्र निश्चित होते, याचे स्मरण असू द्यावे. तुळशीची माळ गळ्यात घालून वारकरी आपले आयुष्य विठ्ठलाच्या चरणी अर्पण करतो. सात्विकता, संयम आणि भक्ती यांचा मार्ग अखंड चालू राहावा हीच या परंपरेमागची भावना आहे. वारी असो वा नित्यजीवन, तुळशीची माळ वारकऱ्याला सदैव परमार्थाची आठवण करून देत राहते. विठ्ठलाच्या नामस्मरणात जीवन पवित्र होवो हीच एक विनम्र प्रार्थना. तुळशी माळ गळा शोभे, विठ्ठल नाम हृदयी वसे, नाम गाता सुख लाभे, पंढरीची वाट दिसे. मंडळी, हा विषय ऐकताना मनात जे भाव उमटले असतील ते शब्दात नक्की मांडाल ही विनंती. अशीच भक्ती, परंपरा आणि विठ्ठल भक्ती जपणारी माहिती आवडत असेल तर हा व्हिडिओ इतर भक्तांपर्यंत नक्की पोहोचवा आणि आपलं Avirat pravah या चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. पांडुरंग हरी वासुदेव हरी. श्री स्वामी समर्थ.